नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वलसाड एक्सप्रेसच्या इंजिनला केळवे स्टेशनवर भीषण आग. मुंबई अहमदाबाद मार्गावर धावणाऱ्या वलसाड एक्सप्रेसच्या इंजिनला बुधवारी रात्री उशिरा केळवे स्टेशनवर अचानक आग लागल्याची घटना घडली. ही घटना एवढी भीषण होती की काही वेळातच इंजिन ज्वाळांनी वेढलं गेलं. आग लागल्याचं लक्षात येताच रेल्वे प्रशासन आणि प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी तात्काळ पावले उचलत सर्व डबे सुरक्षितपणे थांबवण्यात आल्याची माहिती समोर आलेली नाही. मात्र इंजिन पूर्णपणे जळून जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. या घटनेची माहिती मिळताच पालघर नगरपालिका अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी रवाना करण्यात आल्या आहेत. अग्निशमन दलाचे जमा जवान आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. रेल्वे प्रशासनाने घटनेचे कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक अंदाजानुसार तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असावी असं समजत आहे. या घटनेमुळे मुंबई अहमदाबाद मार्गावरील रेल्वे वाहतूक काही काळ विस्कळीत होण्याची शक्यता आहे. प्रवाशांना मात्र कोणताही धोका नाही. अशाच नवनवीन बातम्या.